काय तक्रार आहे?
खचाक बिघडलं काय? खचाक.
काय तक्रार आहे?
माझी बायको हरवली हो.
अरे रे, फार वाईट झालो.
तुम्हाला का दुःख होतंय?
हं?
बायको तुमची हरवली का ह्यांची?
नाहीतर काय, तुम्ही वाजवा. आई वाजवतात.
कशी हरवली?
न सांगताच हरवली, म्हणजे मला सांगून नाही गेली हो.
साहेब, स्त्रीमुक्ती संघटनेचं अभिनंदन करू का?
चुप. बर, तिचं लफडं बिफडं?
बिफडं म्हणजे?
बिफड म्हणजे झांगाट हो, आणि झांगाट म्हणजे लफड. हा,
Shut up, get out. बाहेर जा आणि पहारा करा.
मुक्तीच आहे.
Yes sir.
तुमचं ऑर्केस्ट्रा बंद करा.
तिचा फोटो बिटो?
फोटो बिटो नाही हो.
बर, तिचं नाव तरी काय?
नाव
साहेब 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 साहेब, बाहेर गौरा नावाच्या बाईला नवरा पाहिजे.
गौरा? करेक्ट, माझ्या बायकोचं नाव गौरा आहे. नक्कीच ती आली असणार. घेऊन ये, घेऊन ये तिला, घेऊन ये.
अहो, ते ऐकत नाही, मला आवरत नाही.
नाहीच आवडणार ती, कुणालाच आवडत नाही. नक्कीच ती माझी बायको आहे गौरा.
हा, तूच माझा नवरा, मी तुझी गौरा, तूच माझा नवरा.
मग
सापडला की नाही माझा नवरा?
बाई, मी तुमचा नवरा नाही अहो. मी चुकून बोललो साहेब.
सापडला की नाही? आ?
अहो अहो, नाही कशाला म्हणताय, आपसात कॉम्प्रोमाइज करू टाका की.
ही माझी बायको. अहो काहीतरीच काय, अहो, माझं ऐका. अहो मी चुकून बोललोय माझ्या.
अरे ही तुझी बायको नाही तर काय माझी बायको आहे?
आ, मुंडकल्या, तूच माझा नवरा.
काय जोडा दिसतोय.
ओके नाही?
अरे ही फार वेडी वेडी दिसते.
हो साहेब, वेडीच दिसते.
हो, नाही नाही.
अहो बाहेर मला पण नवरा म्हणाली, सोडायलाच तयार नाही.
हं?
तू पण माझा नवरा, तू पण माझा नवरा, हा पण माझा नवरा.
मी नाही, मी नाही, मी नाही. ओ बाई, हे हे दोघे तुमचे नवरे असतील नाही?
तीन तीन नवरे माझे. हा एक दोन तीन.
नाही नाही नाही, मी नाही मी नाही मी हे असतील.
हा. हा नवरा माझा, हा पण माझा नवरा, नाही, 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 नाही.
हे दोघे ठार वेडे दिसतात. यांना आत टाका आणि मेंटल हॉस्पिटलची गाडी बोलवा.
हा पण माझा नवरा.
अहो मी खरंच वेडा नाही हो साहेब.
की नाही?
हवं असलं ना तर मी तुमची माफी.
आ?